नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बेडकिहाळ येथे उत्साहात संविधान दिन साजरा. बेडकिहाळ सर्कल परिसरातील विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी युवा नेते उत्तम पाटील यांनी भारतीय संविधान हे विविधतेत एकता आणि लोकांसाठी तसेच लोकांना न्याय मिळवण्यासाठी बनले आहे. संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नसून प्रत्येक नागरिकाच्या हक्काचे संरक्षण करणारे पवित्र दस्तऐवज आहे, असे प्रतिपादन युवा नेते उत्तम पाटील यांनी केलं. याप्रसंगी दत्त साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अशोक आर्गे, शीतल खोत, सचिन खोत, अभय मगदूम, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, सचिन पाटील, गंगाधर सूर्यवंशी, महावीर पाटील, अब्दुल वहाब जुनेदी पटेल, जनगोंडा धड पाटील, नाभिराज खोत, चंद्रकांत चव्हाण, सचिन घाडगे, लिंगराज सूर्यवंशी, अमर शास्त्री, आनंद शिंदे, संतोष कांबळे, शिरीष कांबळे, नेताजी सनदी, शीलवंत यादव यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय भीम, जय संविधानच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. तसेच बेडकिहाळ ग्रामपंचायत कार्यालयात संविधान दिन साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या आवारात संविधान प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले व संविधान प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले यांच्यासह सदस्य व ग्रामविकास अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ನಾಗರಾಜ್ ಮತ್ತು ಸಮಸ್ತ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾಗತ, ಸ್ವಾಗತ. ಇವತ್ತಿನ ವಿಶೇಷ ದಿವಸ ದಿನ ಎಂದರೆ ಸಂವಿಧಾನ ದಿವಸ. ನಮ್ಮ ಸಂವಿಧಾನ 26 ನವೆಂಬರ್ 1949ರಲ್ಲಿ ಜಾರಿಯಾಗಿದೆ. ಇದು ಭಾರತ ವಿಶ್ವದಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಾರತದಲ್ಲಿ ಕಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂವಿಧಾನವು ಬರಲಿಕ್ಕೆ ಬಹಳ ಪರಿಶ್ರಮ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಐದು ದೇಶಗಳ ಸಂವಿಧಾನ ವಿಚಾರಣೆ ಮಾಡಿ ಈ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ತಯಾರಿಸಲಾಗಿದೆ. ಕಳೆದ 75 ವರ್ಷಗಳಿಂದ ನಮ್ಮ ಭಾರತದ ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಡೆದಿದೆ ಮತ್ತು ಅದು ಭಾರತ ಸರ್ಕಾರ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈ ದಿವಸ ಸಂವಿಧಾನ ದಿವಸದ ಆಚರಿಸುತ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ಸಂವಿಧಾನದ ಪ್ರಸ್ತಾವನೆ ನಾನು ಓದುತ್ತೇನೆ. ಅದರ ಹಿಂದ್ಗಡೆ ನೀವು ಇದ ಮಾಡಿ, ನಾನು ಓದ್ತೀನಿ ಅದು ಪ್ರಸ್ತಾವನೆ. ಮತ್ತು ಅದಾದ ತದನಂತರ ನಾವು ಹಾರ ಪುರಸ್ಕಾರ ಇದು ಮಾಡ್ತೇವೆ, ಮಾಲ್ಯಾರ್ಪಣೆ ಮಾಡೋದು.
बरं अशोकना, बरं इकडे या की सगळी पुढे ये.
या पुढे पुढे या, पुढे या.
ए ताई, इकडे या इकडे.
ನಾವು ಭಾರತದ ಜನತೆ ಭಾರತವನ್ನು ಪೂರ್ಣ ಸ್ವಾಯತ್ತ ಪ್ರಜಾಸತ್ತಾತ್ಮಕ ಗಣರಾಜ್ಯವೆಂದು ಘೋಷಿಸಿ ಸಾಮಾಜಿಕ, ಆರ್ಥಿಕ ಮತ್ತು ರಾಜಕೀಯ ನ್ಯಾಯವನ್ನು ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರಿಗೆ ನಿಶ್ಚಯವಾಗಿ ಒದಗಿಸುವ ಜೊತೆಗೆ ಆಲೋಚನೆ, ಅಭಿವ್ಯಕ್ತಿ, ನಂಬಿಕೆ, ಧರ್ಮ ಮತ್ತು ಆರಾಧನೆಯ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ಸನ್ಮಾನ ಮತ್ತು ಅವಕಾಶಗಳಲ್ಲಿ ಸಮಾನತೆಯನ್ನು ಮತ್ತು ರಾಷ್ಟ್ರದ ಏಕತೆ ಹಾಗೂ ಬಾಂಧವ್ಯವನ್ನು ಉತ್ತೇಜಿಸುವ ಭ್ರಾತೃತ್ವ ಎಲ್ಲರಲ್ಲೂ ಏಳಿಸುವ ಸಂಕಲ್ಪವಿದೆ. ನಮ್ಮ ಸಂವಿಧಾನ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಇಂದು ದಿನಾಂಕ 26 ನವೆಂಬರ್ 1949ರಂದು ಈ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ಅಂಗೀಕರಿಸಿ ಜಾರಿಗೆ ತಂದು ನಮಗೆ ನಾವು ನೀಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.